तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना उपनेते डॉक्टर राजन साळवी व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी मातोश्री येथे जाऊन घेतली उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची भेट. भेटीदरम्यान विधानसभा निवडणुकीसंदर्भात केली चर्चा. इंजिनिअरिंगची फी भरण्यासाठी तरुणाने 54 मोबाईल चोरले. नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने केली अटक. चौकशी केली असता गुन्ह्याची दिली कबुली. मुंबई गोवा महामार्गावरील पुलाचे बांधकाम कोसळण्याच्या मार्गावर, मोठी जीवितहानी होण्याची शक्यता. प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्यास नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. आणि न्यू जर्सी राज्यस्तरीय शालेय बुद्धिबळ चॅम्पियनशिपमध्ये खेडच्या रुद्रांश शेठचे यश. स्पर्धेत पटकावला तृतीय क्रमांक. प्रशालेतील शिक्षक व खेळाडू यांनी केले अभिनंदन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. शिवसेना उपनेते डॉक्टर राजन प्रभाकर साळवी व रत्नागिरी जिल्हा प्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी काल मातोश्री येथे जाऊन पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची भेट घेतली. या भेटीदरम्यान डॉक्टर राजन साळवी व संजयराव कदम यांनी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली आणि शुभ आशीर्वाद देखील घेतलेत. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या नवनिर्वाचित आमदार आदिती तटकरे या निवडून आल्यानंतर त्यांनी रोहा तालुक्यातील नागरिकांची भेट घेतली. यावेळेला थोरवे काठावर वाचले आहेत असा खोचक टोला रोहेकरांच्या भेटीला आले असता आमदार आदिती तटकरे यांनी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे सदस्य महेंद्र थोरवे यांना लगावलाय.
नाही, मी महेंद्र थोरवेंना फारसं महत्त्व देत नाही. काटावर वाचलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. कोणाला यश मिळालं तर त्याची हवा काही डोक्यात जाऊन देऊ द्यायची नसते.
उलट नम्रतेनेच त्याचा स्वीकार करायचा असतो. आम्ही आज 82-83 हजार इतक्या मताधिक्याने निवडून आली. मी मुख्यमंत्र्यांचे आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे, सर्व महायुतीच्या नेत्यांचे आभार मानते की त्यांनी मला आशीर्वाद दिला, मला लाडकी बहीणसारखी योजना राबवण्याची संधी दिली आणि हे यश आम्ही नम्रतेने स्वीकार करत असतो. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं की त्याचं यश त्यांनी किती डोक्यात जाऊन द्यावं आणि कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील. हे काही कोण स्थानिक आमदार ठरवत नसतात. काटावर वाचलेले आहेत, जरा इथं तिथं झालं असतं तर काय ती जागा कळली असती.
महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणूक कार्यक्रमात विरोधकांचा सुपडा साफ करणारा निकाल समग्र महाराष्ट्राने पाहिला, परंतु विरोधक त्यांचा झालेला पराभव खेळाडू वृत्तीने मान्य न करता निवडणूक यंत्रणांना दोषी धरताना दिसत आहेत. निवडणूक आयोग येत्या 2 महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी व मार्च 2025 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कार्यक्रम राबवणार असल्याने जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी कुर्डूस मतदारसंघात केलेला विकास आणि तळागाळातील नागरिकांसोबत असलेला दांडगा लोकसंपर्क यामुळे कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ तसेच पंचायत समितीमध्ये शिवसेनाच आपला विजय निश्चित करेल असा विश्वास जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी व्यक्त केला आहे. मुंबई गोवा महामार्गावरील पांडापूर येथील एका नाल्यावरील पुलाचे बांधकाम पूर्णपणे कोसळण्याच्या मार्गावर असून इथे मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता आहे. गावातील ग्रामस्थांनी याबाबत तक्रार केली असून मोठा अनर्थ होण्याआधी रस्ते बांधकाम विभागाने याकडे लक्ष देऊन वाहतुकीस योग्य असा मार्ग तयार करून द्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा शिवसेना महिला पेण तालुका प्रमुख रेखा तांडेल यांनी दिलाय.
हा जो आमचा रस्ता आहे हा मुंबई गोवा हायवे आहे. त्याच्या लगतच एक पांडापूर गाव आहे. गावाच्या लगत एक मोरी आहे. मोरी आहे तिथं सतत पाण्याचा ये जा चालू आहे आणि ही मोरी अशी अवस्थेत आहे काय ही कधी पण पडू शकते. याच्यापूर्वी आम्ही गावकरी एप्रिल मे मला वाटतं या दरम्यानमध्ये त्यांचे अधिकारी जे आहेत म्हणजे कलेक्टर हे ते त्यांना आम्ही गावकरी आणून ते दाखवलेलं आहे का बाबा ही मोरी धोकादायक आहे, कधी पण पडू शकतो. आणि ते असून सुद्धा जे रोडचं काम केले त्यांचे अधिकारी होते त्याही पण आम्हाला आश्वासन दिला का या मोरीचा काम आम्ही तुरंत लगेच करून देतो, पण त्याही अद्याप का एवढे 7-8 महिने झाले दुर्लक्ष केलेलं आहे. तरी मला वाटतं तुम्ही याची दखल घ्यावी ही विनंती आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येतोय. पाहत रहा माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेट्सची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी TV, fridge, AC
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. 0% व्याज, 100% पर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता: आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा फोन नंबर 7738897200.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. इंजिनिअरिंगची फी भरण्यासाठी मोबाईल शॉपीतून चोरी करणाऱ्या आरोपीला नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने अटक केली आहे. पोलिसांनी आरोपीकडून सुमारे 41 मोबाईल जप्त केले आहेत. आरोपी तरुणाला पोलीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. विशेष म्हणजे एका दुकानदाराने पनवेल पोलीस ठाण्यात घरफोडी आणि 54 नवीन मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी जवळच बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने आरोपीची ओळख पटवली आणि त्याला अटक केली आहे. आरोपीकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून आपण इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असून अंतिम वर्षात पोहोचल्याचे सांगितले आहे. कॉलेजची फी भरण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्याने चोरी केली. हे मोबाईल विकून तो फी भरणार होता अशी माहिती समोर आली आहे. जिल्ह्यात सर्पदंश सगळीकडे होत असतात. यामध्ये विंचूदंश हे विशेष असून डॉक्टरांनी सर्पदंश व विंचूदंश झालेल्या रुग्णांना उत्तम सेवा देऊन त्यांची काळजी घ्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक कॉन्फरन्स हॉल येथे आयोजित कार्यशाळेत दिली आहे. तसेच सर्पदंश व विंचूदंशाने होणारे मृत्यू शून्यावर आणण्यासाठी प्रशासनाची विशेष मोहीम राबवण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. या कार्यशाळेत जिल्ह्यातील वैद्यकीय अधीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी तसेच डॉक्टर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्गातील दोडामार्ग तालुक्यातील तिलारी खोऱ्यात ब्लॅक पॅन्थरचा म्हणजेच बिबट्याचा अधिवास पुन्हा समोर आलाय. सह्याद्रीच्या पट्ट्यात असणाऱ्या जैवविविधतेने समृद्ध असलेल्या या भागात ब्लॅक पॅन्थर दिसलाय. पश्चिम घाटात ब्लॅक पॅन्थरचा अधिवास असल्याने हे जंगल समृद्ध असल्याचं दिसत आहे. जंगलात निवांत असलेला ब्लॅक पॅन्थरचा व्हिडिओ जंगलात फिरणाऱ्या पर्यटकांनी मोबाईलमध्ये कैद केलाय.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरातील शेठ कुटुंबातील समीर व प्रज्ञा हे दाम्पत्य अमेरिकेत नोकरीनिमित्त वास्तव्यास आहेत. त्यांचा मुलगा रुद्रांश समीर शेठ अमेरिकेतील माउंट प्रॉस्पेक्ट एलिमेंटरी स्कूलमध्ये शिक्षण घेत असून तेथील न्यूयॉर्क, न्यूजर्सी, पेन्सिल्व्हेनिया ह्या शहरातील शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण 650 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये आपल्या कौशल्याची चुणूक रुद्रांश याने दाखवत यश मिळवले आहे. त्याच्या गटात 77 खेळाडू होते. रुद्रांश शेठने चौथा राऊंड जिंकला व त्यांनी दाखवलेल्या खेळातील कौशल्यामुळे राज्यस्तरावरील तिसरा क्रमांक त्याला प्रदान करण्यात आला. या यशाबद्दल त्याच्या प्रशालेतील शिक्षक व खेळाडू यांनी त्यांचे अभिनंदन केले. रुद्राक्ष आगामी काळात राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तयारी करत आहे. मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनानिमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पेण शाखेने विद्यार्थ्यांमध्ये संविधानविषयी जनजागृती होण्यासाठी चालता बोलता संविधान असा उपक्रम घेतला होता. विद्यार्थ्यांना संविधानावर प्रश्न विचारण्यात आले. अचूक 2 उत्तरे देणाऱ्या विद्यार्थ्यास एक पुस्तक बक्षीस देण्यात आलं, तर 3 अचूक उत्तरे देणाऱ्यास सुवर्ण पदक देण्यात आलं. सदर उपक्रम नेणे कन्या शाळा, सार्वजनिक ज्युनियर कॉलेज आणि पतंगराव कदम कॉलेज येथे घेण्यात आलं. सदर उपक्रमास तिन्ही शाळा कॉलेजने उत्तम प्रतिसाद दिला. कन्या शाळेच्या रणदिवे सार्वजनिक ज्युनियर कॉलेजचे नाईक आणि पतंगराव कदम कॉलेजचे डॉक्टर शेख यांनी खूप सहकार्य केले. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.